मराठा समाजाचा आरक्षणचा मुद्दा होता, एकनाथ शिंदे यांनी व्यवस्थितपणे हाताळला होता. नमस्कार मंडळी मंडळी महाराष्ट्रातील लोकांनी असा मुख्यमंत्री कधीही पाहिलेला नसेल आणि असं सरकारसुद्धा कधीही पाहिलेलं नसेल. असा मुख्यमंत्री आपल्याला सध्याला लाभलेला आहे आणि आपण तो निवडून दिलेला आहे. याच मुख्यमंत्र्यांनी आपली खुर्ची वाचवण्यासाठी आणि आपली सत्ता काबीज ठेवण्यासाठी काय काय यापूर्वी कांड केलेले आहेत याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अशी माहिती कुठेही आपल्याला मिळणार नाही, कधीही मिळणार नाही. मी डायरेक्ट बोलतो, त्या कारणाने कुणाला आवडेल न आवडेल ह्या त्यांचा भाग आहे, परंतु ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे नासवलेले आणि दिग्गज नेते संपवलेले आहेत याच्यावरती कोणाला तरी बोलणं गरजेचं आहे. त्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचं राजकारण Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून पूर्णपणे ढवळून काढलेलं आहे, पूर्णपणे नासवून दिलेलं आहे आणि कुठेतरी यापूर्वी जे दिग्गज नेते होते, गोपीनाथ मुंडे असतील, विलासराव देशमुख असतील आणि बरेच काही दिग्गज नेते होते, यांची खुर्ची वाचवण्यासाठी यांना पूर्णपणे संपवण्याचं काम यांच्याच माध्यमातून झालं होतं. आणि असं काही पूर्ण मीडियाच्या माध्यमातून यापूर्वीसुद्धा दाखवण्यात आलं होतं, तशा प्रकारच्या बऱ्याच काही चर्चा सुरू झाल्या होत्या. परंतु आता ते सत्तेत आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांना कोणी बोलायला भिणार आहे, कोणी त्यांची बाजू विरोधात मांडायला भिणार आहे, कोणताही मीडिया त्यांच्या विरोधात काही बोलणार नाही, परंतु मी बोलणार आहे. ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचं पूर्णपणे माती करून टाकलेले याच Devendra Fadnavis साहेबांनी केलेले आहे. यापूर्वी शिवसेना आणि भाजप हे एकत्र होते, विश्वासाचं एक दोर होती. ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे होते आणि नरेंद्र मोदी होते, अटल बिहारी वाजपेयी होते, यांच्या माध्यमातून ही एकत्र आलेली संघटना होती किंवा या दोन्ही पक्ष एकत्र आले होते. आणि कुठेतरी अटल बिहारी यांच्या माध्यमातून आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून जवळीकता निर्माण करण्यात आली होती, संबंध चांगल्या पद्धतीने जोडण्यात आले होते आणि एकंदरीत हे राजकारण या दोन्हीच्या माध्यमातून सुरू होतं. महाराष्ट्रात कुठेही भाजपचं नाव नसताना महाराष्ट्रात जर जागा सर्वाधिक जर आल्या असतील तर त्या फक्त शिवसेनेमुळे आल्या होत्या. कारण तर उद्धव बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर Devendra Fadnavis यांच्यात संगमत झालं होतं. त्यानंतर अडीच अडीच वर्षाचा काळ दोघांमध्ये मुख्यमंत्री पदासाठी निवडून देण्याचा घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु काही समीकरण जोडण्यात आलं नाही आणि Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्रीपद त्या टायमाला सुद्धा पाहिजेत होतं. त्या कारणाने जे आहे ते शिवसेना फोडण्याचं काम यांच्या माध्यमातून झालं. एकनाथ शिंदे यांना त्या ठिकाणी अडीच वर्षाची मुख्यमंत्रीपदाची लालूच देण्यात आली होती आणि त्या लालूचीला ते बळी पडले. काही व्यक्तिगत त्यांचे संबंध असतील ते त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून काही दुरावा निर्माण झाला आणि एकनाथ शिंदे हे बाहेर शिवसेनेच्या बाहेर पडले. उद्धव साहेब यांना त्यांना बाजूला टाकलं, उद्धव साहेब यांच्या ते बाजूला गेले आणि त्यानंतर अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना भेटलं. या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. परंतु याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपली सत्ता काबीज ठेवण्याकरता मोठा मोठमोठाला जे दिग्गज होते ते यापूर्वी संपले होते. कारण तर जर मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री पदाचे जर दावेदार यामध्ये गोपीनाथ मुंडे असतील, त्याचबरोबर देशमुख साहेब असतील, हे जर विलासराव देशमुख साहेब असतील, आर आर पाटील असतील, हे दिग्गज नेते होते आणि कुठेतरी हे दिग्गज नेते देवेंद्र फडणवीसला पुढे जाऊ देत नव्हते. त्या कारणाने यांची सत्ता काबीज ठेवण्याकरता यांना मुख्यमंत्रीपद पाहिजेत होतं. त्या कारणाने या दोघा तिघांना संपवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यापूर्वीसुद्धा झालेलं आहे. बऱ्याच मीडियाच्या माध्यमातून त्यापूर्वी चर्चासुद्धा झाल्या होत्या, परंतु परत चर्चा थांबल्या, कोणी त्यावरती बोलायला तयार नव्हतं आणि या ठिकाणी थांबून गेलं. त्यानंतर असो, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. अडीच वर्षाचा काळ त्यांच्याकडे गेला. अडीच वर्षे ते मुख्यमंत्री झाल्यानंतर एक मराठा चेहरा समोर घेण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलं आणि त्याचाच फायदा या विधानसभेला त्यांना झाला. विधानसभेत भरपूर भरघोस मतदान हे भाजपला मिळालं. लाडक्या बहिणीचा फायदा एकनाथ शिंदे साहेबांना मिळणं अपेक्षित होतं, अजितदादा पवार यांना मिळणं अपेक्षित होतं आणि त्याहीपेक्षा सर्वाधिक सीटा जर लागल्या असतील तर त्या फक्त भाजपच्या लागल्या होत्या. कारण तर एकनाथ शिंदे हा मराठा चेहरा समोर होता आणि शेतकऱ्यांचा करवाळी हा एकनाथ शिंदे होता. त्यासाठी त्यासाठी कुठेतरी मोठा फायदा झाला आणि नको ते मुख्यमंत्री आता होऊन बसलेले. असाच मराठा समाजाचा आरक्षणचा मुद्दा होता, एकनाथ शिंदे यांनी व्यवस्थितपणे हाताळला होता. जे काही शिष्टमंडळ असेल त्या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. जरांगे पाटील यांना सुद्धा किंमत दिली. जे काही शिष्टमंडळ असेल त्या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. जरांगे पाटील यांना सुद्धा किंमत दिली होती. मराठा समाजाला सुद्धा किंमत दिली होती. परंतु याचाच राग देवेंद्र फडणवीस यांनी धरला आणि त्या ठिकाणी जे मराठा बांधव आहेत आता ते उपोषणाला बसलेले आहेत, जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत आणि याच सत्तेसाठी आणि याच लालचीपोटी कुठेही जरांगे पाटील यांना समर्थन किंवा त्यांना सहकार्य देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून झालेलं दिसत नाही. यापूर्वीसुद्धा जे राजकारण आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण खराब करून टाकलेलं आहे. आतापर्यंत कधीही झालं नाही आणि कोणत्याही पक्षांची ताकद आतापर्यंत झाली नाही अशा पद्धतीचं गद्दड राजकारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर जर जर मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षण जर ओबीसीतून दिलं तर देवेंद्र फडणवीस यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे हे त्यांना माहीत आहे. त्या कारणाने ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाहीत, जरांगे पाटील यांना मोठं होऊ देणार नाहीत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये जरांगे पाटील आणि त्याचबरोबर जे देवेंद्र फडणवीस आहेत यांचा फायदा किंवा जरांगे पाटील जर मुख्य जर मराठा आरक्षणचा जर मुद्दा लावून धरला किंवा मराठा आरक्षण जर मिळालं तर देवेंद्र फडणवीस यांचं कसं नुकसान होणार आहे या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत. परंतु सध्याच्या परिस्थितीला हे काही राजकारण जे झालेले खूप खराब झालेले, महाराष्ट्राने आधी आतापर्यंत कधीही पाहिलेले नाही अशा पद्धतीचे हे राजकारण सध्याचं झालेलं आहे. आता नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.